नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एकदम मळब आहे, कारण रात्रभर पाऊस पडत होता. काल छान पाऊस पडला, सगळं भात पेरणी चालू झाली सगळीकडे. आणि आज मळब आहे, ऊन अजिबात नाही आहे, पावसाचंच वातावरण आहे. आणि आता मी चाललो आहे गाईची गोठण. गाईची गोठण येथे नवीन विहीर बांधण्यात आली, पाण्याची विहीर बांधण्यात आली. आता आपण तिथे गेल्यानंतर बघूया. तरी मंडळी, आता मी गाईची गोठण येथे समोर दिसते गाईची गोठण. आणि मृग नक्षत्राच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मिरग असा शेतकऱ्यांच्या भाषेत, आम्ही शेतकऱ्यांच्या भाषेत मिरग, पण आजपासून मृग नक्षत्र चालू होतं. तरी मिरगाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ही गाईची गोठण. आणि आता ही इकडे विहीर बांधलेली आहे. ही पाणथळच जागा आहे, शेळ आहे शेळ. इथे पूर्वी पाणी भरपूर असायचं. ही अशी चौकोनी आकाराची अशी विहीर बांधलेली आहे. हा रहाट बसवलेला आहे. खोल भरपूर आहे, खाली आहे पाणी आहे. पायऱ्या किती आहेत? 1 2 3 4 5 6 पायऱ्यांची ही विहीर आहे आणि चौकोनी आकाराची विहीर आहे. आतमध्ये पाणी आहे आणि पूर्वी इकडे सगळं पाणीच असायचं. आता पाण्याचा भाग कमी झाला, नाही तर पूर्वी पाणीच असायचं. आणि ही विहीर भाविकांच्या श्रमदानातून आणि गवंड्यांच्या मदतीने ही विहीर बांधलेली आहे. तरी छान विहीर बांधलेली आहे. आणि इथे पाण्याचा ओलावा असल्यामुळे सगळे झाडं हिरवीगार तुम्हाला दिसत आहेत. उन्हाळ्यात सुद्धा अशी हिरवीगारच असतात, कारण इथे पाण्याचा जमिनीमध्ये साठा आहे. हे दगड आणलेले आहेत चिरे, ते अजून काम बाकी आहे. आणि ही गाईची गोठण. ही गाईची गोठण. आणि ते डोंगरेवाडी, मासीवाडी, वावटवाडी तीन वाडीची मिळून ते श्री सत्यनारायणाची महापूजा होते, फेब्रुवारी महिन्यात होते. तर पूर्वी तीन वाडीमध्ये डोंगरेवाडी, मासेवाडी, वावटवाडीमध्ये गुरं भरपूर होती. प्रत्येकाच्या घरोघरी गुरं होती. इकडून ह्या मार्गाने, इकडून वावटवाडी आणि डोंगरेवाडी या मार्गाने गुरं यायची आणि इकडून मासेवाडी यांची गुरं यायची.
आणि सर्व गुरं एकत्र होण्याचा मार्ग हाच होता आणि इथून सर्व गुरं नंतर आपापल्या मार्गाला जायची. चारण्यासाठी राखणे असायचे आणि चारण्यासाठी सगळं नंतर सगळी गुरं माशीवाडी, डोंगरेवाडी, वावटवाडीची गुरं वेगवेगळ्या मार्गाने मार्गस्थ व्हायची. असं पावसाळ्यामध्ये एकत्र होण्याचं ठिकाण हेच होतं आणि इथे पाणी भरपूर असायचं. तरी मंडळी, गाईची गोठण येथे दर वर्षाला फेब्रुवारी महिन्यामध्ये गाईची गोठण येथे श्री सत्यनारायण महापूजा होते. आणि यापूर्वी माझे व्हिडिओ आपण यूट्यूब, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपण बघितलंच असेल. तरी गाईची गोठण म्हणजे डोंगरेवाडी, वावटवाडी, मासेवाडीमध्ये म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी पूर्वी गुरं असायची. गुरं असायची आणि आजूबाजूला रोगराई, गुरांची रोगराई वगैरे आलेले असायचे. त्यावेळी या तीन वाडीची भाविक मंडळी मिळून इथे हे श्रद्धास्थान गाईची गोठण इथे येऊन तीन वाडीचे भाविक गाराणं घालायचे की आजूबाजूला जो गुरांचा आजार आलेला आहे तो तीन वाडीमध्ये आमचा न येता तो बाहेरच्या बाहेर जावा. अशा प्रकारे इथे गाराणं घातलं जायचं आणि खरोखरच तीन वाडीच्या बाहेरूनच तो आजार निघून जायचा. असं हे श्रद्धास्थान आहे, असं हे जागृत देवस्थान आहे. गाईची गोठण हे जागृत देवस्थान आहे. आणि दर फेब्रुवारीला इथे श्री सत्यनारायण महापूजा होते. आता श्री सत्यनारायण महापूजा म्हटल्यानंतर तिथे पाण्याचा प्रश्न आला, म्हणून ही तिथे जवळच पाणी मिळावं म्हणून ही विहीर खोदलेली आहे आणि आता पाण्याचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. अशा प्रकारे 100 वर्षाहून अधिक चाललेलं आहे श्री सत्यनारायण महापूजा गाईची गोठण येथे दरवर्षाला होते. तुम्ही नक्की या, महाप्रसादाचा लाभ घ्या. इथेही श्री सत्यनारायण महापूजेचा मकर इथे बांधलं जातं. इकडे सगळे भाविक मंडळी बसलेली असतात इकडे. आणि इथे कार्यक्रम म्हणजे दशावतारी नाटक त्या स्टेजवरती होतं आणि महाप्रसाद बनवण्याचा कार्यक्रम सगळा इकडे असतो. हे बघू शकता, इकडे असतं. तरी म्हणजे आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.